सॉरी, 5 ते 6 आणि ब्लाऊज उंची +1 13वर फोन करा.
मोंडा उंची 5.5. का 5.5 घेतली हो? मध्यम माप आहे म्हणून. जर मोठी असती तर किती घेतली असती? खात्यापित्या घरची मोठी असती तर 6 आणि छोटी असती तर 5. ह्या दोन लाईन काढल्या. नावं द्या.
मारून घेतल्या, नाव द्या.
नावं द्या. नावं. वर काय? शोल्डर. मध्ये काय? खाली काय?
कंबर.
हा ब्लाऊज झाला, हो की नाही? आता डबल बंद किनारा आणि दुहेरी बंद किनारा जिथे एकत्र आला तिथे बिंदू कुठला लिहायचा?
ओ.
ओ. ओ पासून पुढं माप कशाचं टाकायचं? शोल्डरचं. शोल्डर किती आहे?
5.5.
5.5 आहे का 5 आहे? 5. अधिक अर्धा किती झालं? 5.5. तिथे बिंदू कुठला? ए. लिहा. मिळाल्या बिंदू ए पासून ते छातीरेषेपर्यंत किती इंच आत? अर्धा इंच आत. खाली घ्या 5.
म्हणजे
हां, खाली 5 घ्यायचं. अर्धा इंच आत काय काढा? तिरपी रेषा काढा. काढा तर काढा. काढली. ए बी बरोबर काय? शोल्डर पट्टी. शोल्डर पट्टी किती आहे?
2.5.
2.5. अधिक अर्धा किती झालं?
3.
3. तिथे बिंदू कुठला आला?
बी.
बी. मिळाल्या बिंदू बी पासून ते छाती रेषेपर्यंत सरळ उभी रेषा काढा. काढली.
काढली.
सी डी बरोबर काय? 1/4 छाती. किती आहे 1/4 छाती?
8.
8. त्यात काय मायनस प्लस करायचं का?
करायचं की अर्धा इंच.
करायचं. किती? अर्धा इंच प्लस करायचं. मग किती झालं? 8.5. तिथं बिंदू कुठला?
D.
D. A D double मुंड्याचा आकार काढा. तिथून वरती किती घ्यायचं आहे आपल्याला? 1.5. त्याच्या खाली किती घ्यायचं? अर्धा. 1.5पासून खाली किती घ्यायचं? अर्धा. आणि काय काढा? मोंडाकार काढा. जिथं आपण बाही जोडणार आहे त्या भागाला मोंडाकार म्हणतात, हो की नाही? मोंडाकार काढा. काढला. ई एफ बरोबर काय? 1/4 कंबर. किती आहे 1/4 कंबर?
7.
7. कुठल्या रेषेवर येईल ते माप?
E F.
कंबर रेषेवर, हो की नाही? अगोदर ई लिहायचा आणि माप टाकून एफ लिहायचा. ई एफ बरोबर 1/4 कंबर अधिक अर्धा इंच. 7 होता, अधिक अर्धा 7.5. डी एफ तिरप्या रेषेने जोडा. जोडलं. डी एफ या तिरप्या रेषेबाहेर किती इंच एवढे अंतर घेऊन?
1.5.
काय काढायची?
शिलाई माया.
शिलाई माया. ती पण लाईन जोडून घ्या. ई एम बरोबर 3 इंच ते 4 इंच. ई एम बरोबर किती? 3 ते 4. कशाचं माप आहे हे? क्रॉसपट्टीचं. ई एमपेक्षा एफ एन नेहमी किती इंचानं कमी घ्यायचं?
1.
1 इंचानं कमी घ्यायचं.
MN कुठंपर्यंत जोडा? शिलाई माया रेषेपर्यंत जोडा. जोडलं. OX बरोबर काय? फ्रंट गळा. किती आहे OXचं अंतर? 5 आहे. वरून खाली किती घ्यायचं? 5. गळ्याचा आकार द्या. गळ्याचा आकार म्हणजे काय? अमिबाची आकृती. तुम्हाला पाहिजे तसा गळ्याला आकार ठरलेला आहे का? नाही. OY बरोबर बॅक गळा. ओ पासून खाली माप टाकायचं वायचं म्हणजे बॅक गळ्याचं. किती आहे बॅक गळा? 8 आहे. कमी जास्त असू शकतो, हो की नाही रामदास मॅडम? कमी जास्त असू शकतो. आता किती आहे मग? 8. मग 8. तसेच आकृती कट करा.